मामांनी सांगितलं, अरे बाळू धनगर म्हणजे एकदा पुढे टाकलेलं पाऊल कधीच माघारी घेत नाही. तरी विनंती केली त्या 21 जणांनी आणि मामांनी असं म्हटल्याबरोबर मामा म्हटले, तुमची माझ्यावर लयच विनंती आहे, लयच भक्ती आहे, तर मी जर नाही गावाला आलो तर माझी हाडं तुमच्या गावाला येतील. काय? माझी हाडं तुमच्या गावाला येतील. आणि खरोखर तसंच घडलं. ज्या मामांचा तळ त्या मारेहाळ गावाचे ते चोर होते, मारेहाळ गावाला गेला नाही तळ, पण काही दिवसांनी निंगापूर वरून निंगापूरला असताना मामाने 1966 मध्ये समाधी घेतली. समाधी घेतल्यानंतर पावसाळ्याचे दिवस होते, निंगापूर भागामध्ये पावसाळ्याचे दिवस असताना परत मारेहाळालाच मामांचा तळ नेच ठरवलं. आणि नेल्यानंतर तो बाळाप्पा बागडी होता ना, चोरांचा मुकदम, तो एकदम भक्त बनला होता. ऐका, मामांनी काय वाक्य दिलत, काय अक्षर दिलत की मी जरी नाही आलो तरी माझी हाडं तुझ्या गावाला येतील. ज्या वेळेस मारेहाळच्या गावाला मामांची मेंढर गेली आणि त्या बाळाप्पा बागडीच्या दारासमोरून मामांचं खांड चाललं होतं, त्या खांडातून मोठा लट बकरा बाळाप्पा बागडीच्या दारामध्ये मरून पडला. बघा, बाळाप्पा बागडी अरे इतका सात्विक झाला होता. त्या बाळाप्पा बागडीने लगेच ओळखलं, अरे माझ्या मामांनी सांगितलं होतं, मी जरी नाही आलो तुझ्या गावाला तर माझी हाडं येतील तुझ्या गावाला. तो मोठा लट बकरा मरून पडला आणि खरोखर त्या बकऱ्याला मूठ माती दिली, व्यवस्थित दिले. आणि जसं मिळत गावच्या माणसाने व्यवस्था केली, कशी व्यवस्था केली, 7 दिवस केली ना, तसं त्या मारेहाळ गावाच्या सर्व माणसांनी मामांच्या तळाची जेवणाची व्यवस्था केली. मला एकच सांगायचंय, चोरांना सुद्धा मामांनी काय केलं, माय बाप्पासारखं शिकवलं. आणि हेच तुकोबाराय सांगतात अभंगाच्या पहिल्या चरणात.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, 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 तुम्ही संत माय बाप कृपावंत. उतराया काय विपतीत कीर्तिवान, कायमी पतित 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 कीर्तिवान. अवतार तुम्हा करया करणे, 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 अवतार तुम्हा करया करणे.
तुम्ही संत माय.